नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण S S C staff selection commission मार्फत कॉन्स्टेबल जी डी या जाहिरातीची सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एस एस सी मार्फत विविध अशा पदांची भरती दरवर्षी कॅलेंडर इयरप्रमाणे केली जाते आणि त्याच शेड्यूलप्रमाणे ही जाहिरात आलेली आहे. पण आपण इथं पाहत असाल, ही जाहिरात मी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे. यामध्ये आपल्याला I T B P विशेष किंवा नार्कोटिक्स ब्युरो असू दे किंवा आसाम रायफल असू दे, या विविध अशा आर्म फोर्सच्या पोलीस आहेत त्यांच्यासाठी ही भरती केली जाते. पण इथे लिहिण्यात आलेलं आहे की however due to administrative reason notice of the said exam will now be issued on पाच नऊ दोन हजार चोवीस. म्हणजेच काही दुसऱ्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणामुळे ही जी एक्झामची जाहिरात आहे किंवा अधिक माहिती आहे ती आपल्याला पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा परीक्षेची तयारी करत असाल, आर्मी असू दे किंवा पोलीस भरती असू दे किंवा इतर कोणत्याही परीक्षेची आपण फिजिकल किंवा इतर तयारी करत असाल तर ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी ठरू शकते. त्यामुळे आपल्याला हा अधिकचा वेळ मिळालेला आहे, तर कसून अभ्यासाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आता आपण सविस्तर पाहणार आहोत की यामार्फत आपण कोणकोणती पदे भरली जाणार आहेत. तर आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो, रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करायलाही विसरू नका. चला माझ्या दुसऱ्या स्क्रीनवर जाऊ आपण. आता मित्रांनो, आपण पाहायचं आहे की एस एस सी मार्फत जी डी कॉन्स्टेबल भरती जी आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी पास असणे आवश्यक आहे. यामध्ये जी आपण बघणार आहोत की जी पदांचा तपशील आहे तो पुढीलप्रमाणे असणार आहे. यामार्फत B S F, C I S F, C R P F, I T B P, A R म्हणजे आसाम रायफल आणि N C B म्हणजे नार्कोटिक ब्युरो या विशेष अशा पदांची भरती केली जात आहे. तर याची जाहिरात आपल्याला पाच सप्टेंबरला येताना दिसणार पण आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी पास आवश्यक आहे. आता यामध्ये आपण जर शारीरिक पात्रतेचा विचार केला तर शारीरिक पात्रता तर पुढीलप्रमाणे आहे. पुरुषकरता प्रवर्ग जर बघितला general, S C, O B C करता उंची ही एकशे सत्तर सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. छाती जर बघितली तर ऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगवून असणं आवश्यक आहे. एस टी करता उंची एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर, छाती शहात्तर आणि पाच सेंटीमीटर फुगवून. आता महिला उमेदवाराकरता जनरल, एस सी आणि ओ बी सी करता उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. तर एस टी उमेदवारांना हीच आहे एकशे पन्नास सेंटीमीटर उंची असणं आवश्यक आहे.
यामध्ये जर आपण वयाची अट जर बघितली तर ती पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. नॉर्मल किंवा जे ओपन कॅटेगरी करता अठरा ते तेवीस वर्ष इथं आपल्याला वयाची अट दिसून येते. एस सी एस टी करता पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, तर ओ बी सी करता तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच एस सी एस टी उमेदवार वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत अप्लिकेशन करू शकणार आहेत, तर ओ बी सी उमेदवार वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता पुढे आपण फी बघणार आहे की ॲप्लिकेशन करताना कशा प्रकारे आपल्याला आणि किती फी भरायची आहे. जनरल आणि ओ बी सी करता इथे शंभर रुपये फी ठेवण्यात आलेली आहे, तर एस सी आणि एस टी करता आणि महिला करता इथं कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात येणार नाही आहे. त्यामुळे हे ॲप्लिकेशन करत असताना अगदी आपल्याला नाममात्र फी देऊन सरकारी नोकरीची इथं संधी मिळत आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण एस एस सीच्या वेबसाईट म्हणजेच S S C dot G O V dot इनला व्हिजिट करू शकता. इथे आपल्याला ऑलरेडी मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला जाहिरात दिसून येणार आहे. त्याचबरोबर विशेष अशी अन्य माहिती हवी असल्यास आपण तिथं जाऊ शकता. जाहिरात संपूर्ण वाचून आपल्याला ॲप्लिकेशन करत असताना रजिस्ट्रेशन करायचं आहे. जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला फोटो, सिग्नेचर क्रॉप करून व्यवस्थित अपलोड करायची आहे, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन चॅ माहिती करता आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही प्रत्येक वेळी अशा सरकारी नोकरीवर व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून आपल्याला अशा नोकरीच्या संधी मिळत राहो. तर मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ आपण पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला करणारच आहोत. त्यामध्ये आम्ही डिटेल माहिती, सिलेक्शन प्रक्रिया किंवा अन्य माहितीही देऊ. तर मित्रांनो, तोपर्यंत आपण तयारीला सुरुवात करायची आहे. ऑलरेडी आपण तयारी करत असाल तरी आपल्याला फिजिकलवर फोकस करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या भरतीत आपलं शंभर टक्के सरकारी नोकरीचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.